दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे यंदाच्या जागतिक महिला दिनानिमित्त कुंभार वेस येथे पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलं. कुंभार वेस येथे व्यापारी, हमाल तसंच ग्रामीण भागातून येणारे लोक, मंगळवार बाजारला जाणारे लोक अशा गजबजलेल्या ठिकाणी नेहमी लोकांची वर्दळ असते. खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. अशा भुसार गल्लीमध्ये, थोडक्यात कुंभार वेसेमध्ये यंदाच्या उन्हाळ्यात कुण्या जीवाला पाण्याशिवाय तडपडावं लागू नये किंवा जीवघेण्या उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होऊन आजारी पडू नये म्हणून या पाणपोईची सोय उपलब्ध करण्यात आली आहे, जिथे रोजच्या रोज स्वच्छ आणि फिल्टरचे जारचं थंड पाणी सर्वांना सुखावेल आणि तहानलेल्या तृषा कमी करतील. यासाठी एका ज्येष्ठांनी आपल्या पतीच्या स्मरणार्थ येणाऱ्या काही काळापुरतं पाणपोई पाण्यासाठी येणाऱ्या खर्चाचा बोझा उचलून निनावी केलेल्या दानाचं आस्थाच्या वतीनं रीतसर जनसामान्यांच्या सेवेत अर्पण करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे रविकांत तंबाके, राजू हौशेट्टी, संजय पाटील, बाळू भूमकर आदींची उपस्थिती होती. तसंच यावेळी कुंभार वेस येथील व्यापारी दयानंद आडके, आनंद तगी, अरुण आडके, आयुब पठाण, अरुण पठाण, जमादार आकाश भूमकर, संजय गुळगी आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आरती आणि उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यापाऱ्यांनी आपल्या मनोगतामध्ये कुंभार वेस येथे आस्था रोटी बँकेनं पाणपोईचा हा आयोजित केलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचं म्हटलं.
कुंभमेळा झाला, कालच आपला आठ मार्चला महिला दिन झाला आणि महिलांनी बरेच उपक्रम राबवलेले आहेत. त्यात हा सुंदर आणि चांगला उपक्रम थंड पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपल्याला दोन तीन महिने उन्हाळ्यात उन्हाळ्याची झळ न बसता थंड पाणी प्यायला मिळेल. आणि इथं आज कोण बोललं नाही तर मी येऊन थंड पाणी पिणारा मात्र तृप्त होऊन जाईल आणि मनोमन धन्यवाद देईल. तर असे पाठीमागं मिळणारा धन्यवाद आमच्या महिला मंडळाला, आमच्या क्लबला आनंदी वाटेल, अशीच आमच्या मनात भावना व्हावी आणि बऱ्याच ठिकाणी असे उपक्रमाला राबवायची संधी मिळावी अशी बजरंगबली प्रा चरणी प्रार्थना.
आज सोलापुरातील वाढता उन्हाळा लक्षात घेऊन पाण्यासाठी कुणाचे हाल होऊ नयेत म्हणून मध्यवर्ती आपण आज पाणपोईचा उपक्रम राबवलेला आहे. मोठा बाजार आहे, इथं खेड्यापाड्यातले लोक येत असतात. त्या लोकांना पाण्यासाठी वनवन भटकंती होऊ नये यासाठी हा पाण्याचा उपक्रम आपण केलेला आहे. मंगळवार बाजार भरतो, खेड्यातले लहान मुलं घेऊन काही लोक इथं बाजारासाठी येत असतात. वेळेत पाणी मिळत नाही, पाण्यासाठी आणलेलं पाणी गरम होतं. थंड पाण्याच्यासाठी लोक म्हणजे त्यांची पाण्यासाठी उपासमारच होत असते. ते काही तसं अडचण येऊ नये म्हणून आपण असं मध्यवर्ती ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. लोकांनी पाणी जेवढं लागणार आहे तेवढंच घेऊन पाणी पिऊन पाणी न वाया घालवता याचा लाभ घ्यावा एवढंच सांगू इच्छिते.
यावेळी आस्थाचे अध्यक्ष आणि सर्वेसर्वा विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे, छाया गंगणे, कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, नीता कुडे, संगीता छंचुरे, लक्ष्मी कुलकर्णी, सुवर्णा पाटील आणि सर्व आस्थाची टीम उपस्थित होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.